2-3 दिवसापासून सारखा पाऊस येतोय आणि सारखंच पाऊस असल्यामुळे कसं आहे, बाजारात वगैरे कुठे जाण्याचं झालं नाही आहे. आणि ही मागच्या आठवड्यात आणलेला हा म्हणजे लाल भोपळा आहे. आमच्याकडे याला डांगर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? तर ह्या मी आता चिरायला घेतलं, याची भाजी करायची आहे आणि ही सुकी भाजी होणार आहे. अगदी सणसणीत चमचमीत जमजमीत अशी भाजी करायची आहे. खूप तिखट करायची आहे मला आज ही भाजी. हे वाटण वगैरे होतच राहील. तर मला तुमच्याशी असं बोलायचं होतं की हा व्हिडिओ ना मी सरलास किचनसाठी केलेला आहे भाजीचा, आणि त्याचे रिटेक कसे झाले म्हणजे व्हिडिओ शूट मी स्वतःच करते आणि स्वतःच एडिटिंग वगैरे करते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मग कसं झालं, मी ते आता कसं असतं व्हिडिओ टाकायच्या आधी थोडंसं बोलायचं म्हटलं, माझी ती सवय थोडीशी. तर मी ते बोलण्यासाठी ते किती वेळा ते म्हणजे ट्राय केलेला आहे, प्रयत्न केला, स्क्रिप्ट वगैरे न लिहिता कशी मी वेळेवर बोलते ते तुम्हाला दाखवते.
नमस्कार मंडळी, आज आपण करत आहोत मस्त लाल भोपळ्याची चमचमीत जमजमीत अशी भाजी. कोणी म्हणताय गिळगिळीत लागते, गोड गोड लागते, नाही हो, केल्यावर असतं. तुम्ही कशी करता तशावर असतं.
मला नाही आवडलं हे बोललेलं, <laughs> परत शूट करायला घेतलं.
नमस्कार मंडळी, आज आपण करत आहोत मस्त लाल भोपळ्याची भाजी. कुणी म्हणतं चमचमीत कराय. नमस्कार मंडळी, आज आपण करत आहोत मस्त लाल भोपळ्याची चमचमीत झमझमीत आणि तोंडाला चव आणेल अशी भाजी. सगळे म्हणतात की ही भाजी गोड असते, गिळगिळीत लागेल. नाही हो, तुम्ही कशी करता त्याच्यावर आहे. मी केली आहे तशी करून बघा, नक्कीच छान होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि मस्त अशी आपली भोपळ्याची भाजी करायला घेऊया. नमस्कार मंडळी, आज आपण करत आहोत मस्त अशी चमचमीत झमझमीत अशी लाल भोपळ्याची भाजी. लाल भोपळ्याची भाजी एकदम मस्त लागते. सगळे म्हणतात की ही गोड गुळगुळीत लागते, पण नाही लागणार. माझ्या पद्धतीने करा, 100% चमचमीतच होणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, सरलास किचनमध्ये आज मस्त अशी चमचमीत झमझमीत अशी लाल भोपळ्याची भाजी होणार आहे. सगळे म्हणतात की चमचमीत झमझमीत लाल भोपळ्याची भाजी कशी लागणार? अहो नक्कीच लागेल, माझ्या पद्धतीने करून बघा, 100% लाल भोपळ्याची भाजी पण चमचमीत होणार. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शेवटी हा व्हिडिओ मला आवडला आणि हा मी घेतला एडिटिंगला. भाजीच्या निमित्ताने मी तुम्हाला जे काम करते ना, म्हणजे व्हिडिओ शूट वगैरे कसं करते ते दाखवलं. पण कसं आहे ना, कुठलंही काम छोटं नसतं किंवा मोठं नसतं. तुम्ही त्यात किती जीव ओतून करतात त्याला महत्त्व आहे आणि त्यानंतर त्यात तुम्ही यशस्वी होता हेही 100% आहे.
माझ्या व्हिडिओ शूटिंगच्या थोड्याशा गमती जमती तुम्हाला सांगितल्या आणि माझी भाजी पण झाली. आणि एका बाजूला मी ना मठाची डाळ टाकली होती कुकरमध्ये. कुकरमध्ये मठाची डाळ म्हणजे डायरेक्ट फोडणी देऊन भाजी केली आणि आता भाकरी करायला घेते. कसं आहे, थोडीशी रश्याची भाजी आहे ना तर मग भाकरी छान लागतात आणि थोडी कोरडी भाजीबरोबर पण भाकर मस्त केली ना चांगली, तुम्ही कडक कुरकुरीत मस्त अशी पातळ भाकर जर केली ना भारी वाटते खायला. तर मग भाकरी करायला घेतलेल्या आहेत. भाकरी तर मी अशा मोठ्या मोठ्याच करणार आहे, तुम्ही बघणारच आहात आता की भाकर माझी केवढी होणार आहे ते. कुठलंही काम मनापासून करा असं मी तुम्हाला मगाशी म्हटले तर ते काम यशस्वी होतं आणि यशस्वी झाल्यानंतर माणसाला जे समाधान मिळतं ना त्याचं म्हणजे मूल्य कशातच होत नाही. आणि आनंद देणारी गोष्ट जर तुम्ही प्रामाणिकपणे करत असाल तर ती कुठली का असे ना ती 100% चांगलीच असते आणि तुमच्या मनाला ती समाधान देऊन जाते. तर चला, भाकर माझी मस्त झालेली आहे, गोल गरगरीत अशी आणि फुगली आहे. ही एकच अशी गोष्ट आहे की ती फुगल्यामुळे मला आनंद होतो, कुणी दुसरं फुगलं तर आनंद नाही होणार. आणि कसं आहे, संवाद साधावे, वाद केले ना तर जास्तच माणसात दरी निर्माण होत जाते आणि ती नको आहे. असंच मी हसत हसत एक उदाहरण तुम्हाला दिलं. भाकरी माझ्या झालेल्या आहेत, आता मस्त जेवायला बसायचं आहे आणि जेवायला आम्ही कुठे बसणार आहोत ते तुम्ही बघा. भाकर शेकते तोपर्यंत किचन ओटाही आवरून घेतला आणि परात जी असते ना आपली भाकरीची ती पण धुवून होते. अगदी बरोबर तुम्ही मॅनेज केलं ना, थोडंसं बारीक गॅस करायचा आणि नंतर लगेच सगळं स्वच्छ करून घ्यायचं आणि नंतर हात स्वच्छ धुवून आपली भाकर शेकून होते, म्हणजे आपलं काम पण पूर्ण होतं. आता चला, आता मस्त अशी मठाची डाळ तयार झालेली आहे. आता गरमागरम मठाची डाळ आणि डांगराची भाजी आता आम्ही खायला बसतो. चला तुम्ही पण या सोबत असा. कोणाकोणाचं आहे की नवरात्रीची साफसफाई झाली की पापडं वगैरे थोडेसे वाळवून होतात आणि खायची खूप इच्छा होते, तर तशाच पद्धतीने आज मी ना म्हणजे तसंच मला पण वाटलेलं आहे आणि 2-3 दिवसापासून सारखे पापड भाजून ठेवते आणि खातोय आम्ही. चला आता जेवणाची तयारी करते. पापड भाजून झाले, सगळ्यांना सरांना ना भूक लागलेली आहे.
येऊ जेवण करायला.
हो हो, केळाची पानं आणली होती
हा बघ, जेवायचे का?
याच्यावर, आता रात्री खाऊया ना. केळीच्या पानावर जेवायचे.
येस, केळीच्या पाण्यावर जेवूया.
मला आधी सांगितलं असतं तर मग मी मस्त वरण भात वगैरे काहीतरी केलं असतं ना.
हा, ते कटिंग मध्ये आले ते मग घेऊन आलो ते मी इकडे. वरण भातच खाल्ला पाहिजे असं थोडी काही आहे.
छान वाटतं सागर संगीत जेवण.
मग असं पण करू शकता ना, आपल्याकडे भरपूर आहे.
खरं सरांनी ना व्यवस्थित करून दिले, ते धुवून पण आणले होते आणि मला माहीत नव्हतं, मी किचनमध्ये स्वयंपाक करत होती आणि ते पानं घेऊन आले. आपल्या इथे केळी पण आहेत ना, म्हणजे 5-6 आहेत खांब केळीचे, तर ते घेऊन आले. तर आता म्हटलं चला जाऊ द्या, ते म्हटलं आधी बोलले असते छान वरण भात मस्त काहीतरी केलं असतं गोडधोड, केळाच्या पानावर खायला मज्जा येते, वरणबट्टी खायला मजा येते नाही का, जळगावकडची खानदेशी वरणबट्टी खायला आणि त्याच्याबरोबर मस्त वांग्याचं भरीत. माझ्या आईचं माहेर पारोळ्याचं आहे ना, तर तिकडचं असं हे सागर संगीत जेवण केळीच्या पानावर खूप मस्त वाटतं.
तुम्हाला खरंच सांगते, भाजी आणि भाकरी होती पण तरी पण वाढायला इतकं छान वाटत होतं ना, केळाच्या पानावर खायचं म्हणजे खरंच एकदम मस्त वाटतं. तर पुन्हा एकदा मी छान अशी वरणबट्टी नक्की करणार आहे आणि असं साग्रसंगीत जेवण मात्र केळाच्या पानावर मला ताव मारून खायचं आहे. <laughs> असं कधी कधी वाटतं ना माणसाला खावंसं वेगळं काहीतरी. तर चला आता मस्त वाढून घेते आणि जेवायला बसतो आम्ही. लाल भोपळ्याची म्हणजे डांगराची भाजी केली होती, पण खैरनार सरांना ना पातळ भाजी लागतेच, तर त्याच्यामुळे बरं झालं मी केलेली होती. थोडंसं मनात आलं होतं की जाऊ द्यावा आजच्या दिवस, म्हटलं ठेचा वगैरे.
जेवायला मठ्ठाची डाळ, नंतर लाल भोपळा, डांगर,
या जेवायला. लाल भोपळा, डांगर डांगर मजाने मटणी डाळ
मस्त पापड, एकच नंबर.
इथे ना पुण्याहून हा टेबल आलेला आहे, तेही मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. काही सामान आम्ही मागवलेलं आहे इकडे, कारण आमचं घर लवकरच पुण्याचं ताब्यात मिळणार आहे त्यासाठी. तर आता ह्या टेबलावर आम्ही जेवायला बसलो आहे, पण हा टेबल मस्त बाहेर ठेवला आहे आणि मस्त निसर्गाच्या सानिध्यात जेवण चालू झालेलं आहे आमचं. खूप मस्त वाटतंय बाहेर जेवायला ना, तुम्ही हॉटेलला जाल पंचतारांकित हॉटेलपेक्षाही भारी वाटतंय मला तर इथे. आणि असं खायला ना आपण कसं आहे, कुठे एखाद्या रिसॉर्टला जातो, कुठेतरी फिरायला जातो आणि तिथे खातो. चला आमचं तर रोजचीच टूर आणि रोजचंच फिरणं आहे इथल्या इथे आमच्या आमच्याच शेतामध्ये. जेवणं झालं की नंतर हे काम असतंच, म्हटलं आता जर करून घेतलं ना दुपारी थोडासा मग कंटाळा येतो ना, करून ठेवलं ना तर नंतर कसं कोणी आलं गेलं तरी आपलं आपलं व्यवस्थित असतं आणि आवरलेलं असलं की जरा मनाला समाधान पण वाटतं. सकाळचा अगदी छोटासा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे, अगदी साध्या पद्धतीचं सगळं जेवण वगैरे आणि माझं रोजचं थोडंसं रुटीन सकाळचं, म्हणजे जे मी उठल्यापासून देवपूजा वगैरे असं रुटीन काय आपल्याला आज शेअर नाही केलेलं आहे. इतरही भरपूर कामं असतात, धुणं असतं, झाडझूड असते, फरशी असते, सर्वच काय आज मी शेअर नाही केलेलं. कारण काय आज ना खैरनार सरांनी शेतात काम काढलेलं होतं, कारण आज ना पाऊस नाही आलेला, तर त्याच्यामुळे त्यांना काय वाटलं आज मी थोडंसं काम करून घेतो म्हणे. थोडीशी झाडांची छाटणी करायची होती, काही फुलझाडं आहेत ना त्यांच्यावर कंपाऊंडच्या बाजूचे मोठे मोठे झाडांच्या फांद्या आल्या होत्या, त्यामुळे त्यांना वाढता नाही येत ना. तर म्हटलं मग बरं आहे, चला तुम्ही तुमचं काम करा, मी माझं करते. आणि मला ना जरा चक्रपूजेचा सर्व पसारा आवरायचा होता आणि त्याच्यात कसं आहे शूटिंग करत राहिली ना म्हटलं तर पसारा आवरू की शूटिंग करू, त्यामुळे म्हटलं आधी आपलं आपलं कामच करून घेऊया.
तर सकाळपासूनचं रुटीन आणि मी शूटिंग वगैरे कसं केलं आणि साधीच भाजी होती पण मला तुम्हाला दाखवायचं होतं की शूटिंग करताना काय काय असतं, तर तेही मी आपल्याला शेअर केलेलं आहे. ते कसं वाटलं कमेंट नक्की करा. आणि सकाळपासूनचं म्हणजे आमचं स्वयंपाक आणि जेवण, नंतर माझे आता भांडी वगैरे सगळे आवरून झालेली आहे. इथपर्यंतचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे, कसं वाटलं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.